तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या श्री सायबर कॅफे या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत की प्रिंटरमध्ये इंक कशी भरायची. तर आपण पूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. तर या बघूया आपण इंक कशी भरायची दाखवतो आहे. तर मित्रांनो, हे बघा, आता आपण पाहत आहात इकडे इंक आहे. तर इंकची लेवल दाखवलेली आहे. हे फर्स्टमध्ये वरती जर पाहत असाल तर इथे इंक फर्स्टवाले आहे ते म्हणजे फुल इंक आहे, म्हणजे इंक पूर्ण भरलेली आहे. इथे मिडलला दाखवत आहेत की हाफ इंक म्हणजे अर्धी भरलेली आहे. आणि इथे खालती पाहिला तर एम्प्टी इंक आहे, म्हणजे पूर्ण खाली संपायला आलेली आहे. असं इथे लेवल दाखवले आहे, 3 लेवल आहेत. आणि इकडे आपले इंक आहेत. तर आपला प्रिंटर 4 इंकवाला आहे, म्हणजे CMYK, ब्लॅकवाला, मजेंटा, सॅम आणि येलो असे 4 इंक आहेत. तर आता आपण पाहणार आहोत की प्रिंटरमध्ये आपण इंक कशी भरायची. मित्रांनो, हे बघा, हा आपला प्रिंटर आहे. तर प्रिंटरला पहिला ओपन कुठून करायचं आहे तर ते दाखवतो. हे बघा, इथे खालच्या साईडला एक डोर आहे, तर तो डोर ओपन करायचा आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपला प्रिंटर ओपन होतो. आणि इथे ब्ल्यू कलरचे तुम्हाला दिसत असतील तर ते कलर आहेत, कलरचे बॉटल आहेत, तिथे हे करायचे, फिलअप करायचे आहेत. फर्स्टवाला इकडे BK आहे, म्हणजे ब्लॅकवाला आहे. हे बघा, ही ब्लॅक आहे. आणि इकडे तीन कलर आहेत, CMYK, CMY वाले आहेत, CMY वाले आहेत. तर ते ओपन कसे करायचे, भरायचे कसे, तर दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, फर्स्ट तर आपला इकडे हा त्याचा ओपन करायचा आहे. आणि इथे एक नोझल आहे, तर त्या नोझलला आपल्याला ओपन करून इथे वरती आपल्याला दाखवले आहे की इथे ठेवायचं आहे, तर तिथे तुम्ही क्लोज करू शकता. आणि इथे वरती इन्स्ट्रक्शन पण दाखवलेलं आहे तुम्हाला. हे बघा, इकडे इन्स्ट्रक्शन इकडे वरती आहे, तर त्यानुसार आपल्याला पाहायचं आहे की कसं हे करायचं आहे. इथे ब्लॅकवाली इंक आहे. तर का मित्रांनो, ब्लॅक कलर आहे. तर ते आपण आता भरायचा कसा ते दाखवतो. तर इथे ओपन करायचं आहे पहिला. त्याचा ओपन केल्यानंतर हे बघा, तुम्हाला अशी हे येईल. तर तुम्हाला इथे कलर टाकण्यासाठी तुम्हाला इथे जागा दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट इकडे टाकायचं आहे आणि फक्त हे दाबायचं आहे. आणि इकडे तुम्हाला लेवल दाखवतील. आणि अशाच प्रकारे तुम्हाला दुसऱ्या सुद्धा दाखवतो. तर हे बघा, इकडे सी वाली आहे. तर हे बघा, म्हणजे आपले कलर आहेत इथे, सर्व कलर पूर्ण आपण दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे सर्व बॉटल आहेत ते अशा प्रकारे ओपन करून इथे नोझल आहे, तर त्या नोझलला ओपन करून इथे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्यानुसार आपल्याला करायचं आहे.
आणि तुम्ही आता पाहू शकता की इथे आपल्या याची लेवल बघा कमी आहे. तर आता इथे फक्त असं हे करायचं आहे आणि तुमचे बॉटल आहे त्याला वरतून प्रेस करायचं आहे. हे बघा, हे बघा भरायला आलं आहे आता. हे बघा पूर्ण भरलेली आहे आता, तुम्ही पाहू शकता. हे बघा इकडे पहिली इथे एम्प्टी होती, तर आता पूर्ण भरलेली आहे. तर त्याला क्लोज करायचं आहे नोझल. अशाच प्रकारे इथे ही मजेंटा आहे, तर मजेंटावाली पण इथे लेवल पाहू शकता तुम्ही. हे बघा अर्धी लेवल दाखवते तिथे, तर ती पण आपल्याला अशाच प्रकारे करायची आहे. ओपन करायचं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता अर्धी आहे. तर आता तुम्हाला तुमची जे कलरची बॉटल आहे तिला थोडा थोडासा प्रेस करायचा आहे. आणि हे बघा पाहू शकता कलर भरत आहे. तुम्हाला पूर्ण फुल पण भरायचं नाही आहे, जितकी लेवल आहे तितकीच भरायची आहे तुम्हाला, नाहीतर मग फुल भरलात तर कलर पूर्ण तुमचा बाहेर पडेल. म्हणून जितकी आहे बघा इकडे लेवल दाखवलेली आहे त्या लेवलच्या नुसारच भरायची आहे. आणि इकडे आता येलो आहे, येलो सर्व कलर आहेत त्यांची नावं आपल्याला दिसत आहेत. अशी आतमध्ये टाकायची आहे. हे बघा इथे पण अर्धीच आहे. तर जेव्हा आपण बॉटल प्रेस करू तेव्हा ती पूर्ण तुम्हाला दाखवतील किती भरतोय ते. तर हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला इंकच्या बॉटल दाखवतोय. तर कोणकोणते आहेत इंक हे आपले 3 किंवा 4 प्रिंटरमध्ये मोस्टली 4 वापरतात. CMYK असे आहेत. आणि तुम्हाला इकडे नावं पण दिसते, हे बघा पूर्ण नावं आहेत. तीच बॉटल इंकचे आहेत ते त्याच एरियामध्ये टाकायचे आहेत पर्टिक्युलरमध्ये.
आणि हे बघा, परत असं बंद करायचं आहे. बंद झाल्यानंतर हे बघा, आपला प्रिंटरमध्ये इंक पाहू शकतात, फुल आता झालेले आहे इंक, चारीच्या चारी फुल केलेले आहेत आता. तर मित्रांनो, आताच आपण बघितले की प्रिंटरमध्ये इंक कशी भरायची. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी आपल्या श्री सायबर कॅफे या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत tata, bye bye and see you.